दुसऱ्याला तुम्ही जसे हवे आहात त्याबद्दल तुम्ही वचनबद्ध असण्याची गरज नाही, पण तुम्ही स्वतःला जसे हवे आहात त्याबद्दल वचनबद्ध असलं पाहिजे. तुम्ही जर प्रामाणिकपणे स्वतःकडे पाहिलं की तुम्हाला खरोखर कसं व्हायचंय, वरवर तुमच्या कल्पना काहीही असोत, पण जर तुम्ही तुम्हाला काय व्हायचंय याकडं सखोलतेनं पाहण्यात पुरेसा वेळ घालवला तर तुम्हाला दिसून येईल की तुम्हाला जे व्हायचंय ते म्हणजे पृथ्वीवरचा सर्वोत्तम माणूस, आणि तुम्ही त्यासाठीच वचनबद्ध असलं पाहिजे. इतर लोकांच्या अपेक्षा काय आहेत यांना फरक पडत नाही. एखाद्याला जितकं शक्य आहे तितका सर्वोत्तम माणूस तुम्ही बनलं पाहिजे. याच गोष्टीशी तुम्ही वचनबद्ध राहिलं पाहिजे. हीच वचनबद्धता तुम्ही तुमच्या जीवनात पूर्ण केली पाहिजे.